लोणंद शहरात सुवर्णगाथा प्रतिष्ठानच्या वतीनं शासकीय परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार नेते डॉक्टर नितीन सावंत यांच्या हस्ते संपन्न. सात ऑगस्ट रोजी लोणंद शहरातील सुवर्णगाथा प्रतिष्ठानच्या हॉलमध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते डॉक्टर नितीन सावंत यांच्या शुभहस्ते व महिला आघाडीच्या राज्य सदस्य श्रीमती शैलजा खरात यांच्या अध्यक्षतेखाली प्राध्यापक रघुनाथ शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अमित क्षीरसागर, प्रणाली माने, ओमकार खामगळ, धनंजय भोसले, योगेश कुचेकर, धुळा कराळे, विजय चांगन, योगेश भुजबळ या शासकीय परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नेते राजाभाऊ खरात, उमेश बोडके, राजू कापसे, योगेश क्षीरसागर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
अकॅडमीच्या माध्यमातून आपण एकोणीस विद्यार्थ्यांना प्लेसमेंट देऊ शकलो, किंबहुना त्या विद्यार्थ्यांच्या संघर्षामुळे ते त्या यशापर्यंत पोहोचले. आज खऱ्या अर्थानं त्या गुणवंतांचा सत्सन्मान जरी आपण करत असलो तरी हा सन्मान खऱ्या अर्थानं डॉक्टर साहेबांच्याच प्रयत्नांचा आहे आणि तो सन्मान ह्या विद्यार्थ्यांच्या संघर्षाचा आहे. म्हणूनच आज आपण या सन्मानाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या सर्वच विद्यार्थ्यांना मी इनोव्हेराच्या माध्यमातून खूप खूप अभिनंदन देतो. त्याचबरोबर त्यांचा भविष्यातील वाटचाल हा अतिशय दैदिप्य दैदिप्यमान होणार आहे. त्यांचा मार्ग अतिशय प्रगतीपथावरचा आणि सुखकर राहणार आहे. मी या शुभेच्छा देऊन आदरणीय सरांना विनंती करतो की त्यांनी पुढची सूत्र हाती घ्यावी.
maharashtra पोलीसमध्ये झालेला आहे. आणि मी या अकॅडमीत मागच्या वर्षी जॉईन झालो होतो. सर्वांचे आभार.
वाडीत राहतो मी. माझा आत्ता दंतसहाय्यक म्हणून सार्वजनिक आरोग्य विभागात सिलेक्शन झालेलं आहे गट डमध्ये. तुमच्या सर्वांचे आभार, इथं मला सत्कारासाठी बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
परंतु इथे प्राथमिक आरोग्य केंद्र लोणंद जे आहे तिथं माझं आता सध्याला पोस्टिंग आहे लॅब टेक्निशियन म्हणून. आणि आता सध्याला माझी जलसंपदा विभागामध्ये कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकपदी निवड झालेली आहे. तुम्ही इथं मला सत्काराला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. धन्यवाद.
पाणी पुरवठा अधिकारी पदी महाराष्ट्रातून चौथ्या क्रमांकाने निवड झालेली आहे आणि तुम्ही सर्वांनी माझा इथं बोलून सन्मान केला त्याबद्दल सर्वांचं आभार.
अशी एक सिस्टीम आहे की आता कुचेकरांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे त्यामध्ये तुमच्याकडं जिद्द असली पाहिजे, तुमच्याकडं चिकाटी असली पाहिजे, तुमच्याकडं आत्मविश्वास असला पाहिजे, तुमच्याकडं अभ्यास करण्याची क्षमता असली पाहिजे आणि तुमच्याकडं संघर्ष करण्याची क्षमता असली पाहिजे, तर तुम्हाला जे यश आहे ते यश प्रयत्न करून मिळवू शकता. आपण सर्वांनी या यशामध्ये अतिशय संघर्ष करून योग्य मार्ग निवडून आपण जे यश प्राप्त केलेले आहे, ही लोणंद आणि लोणंद पंचकृषी किंबहुना खंडाळा तालुका आणि या परिसरातील पंचकृषीच्या वतीनं आपल्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो आणि आपण जे यश मिळाले हे सर्व आम्हाला अभिमानास्पद आहे. असंच यश आता आपल्या नोकरीमध्ये तुम्हाला वरची प्रमोशन मिळावे ह्या सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी थांबलेलो आहे. अमितचा संघर्ष मी माझ्या डोळ्याने बघितलेला आहे. अमितला चौथ्यापासून स्कॉलरशिप.
आपली घोडदौड चालू ठेवून यशाला गवसणी घातली त्या सर्व उमेदवारांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. सर्वांनी जोरात टाळ्या सगळ्यांनी. आणि हा कौतुक सोहळा इथे संपन्न करण्याचे श्रेय मी आमचे नेते डॉक्टर नितीन सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे हा कौतुक सोहळा इथे संपन्न करण्यात येत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण कौतुक करणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं, कारण तुम्ही ज्या संघर्षातून बाहेर पडलेला असतात आणि हे यश मिळवलेले इतकं सहज आणि सोपं नाही, कारण ही स्पर्धा तर खूप जोरदार आहे. आता मला त्या बाळांच्या डोळ्यात पाणी बघितल्यावर लक्षात आलं की बाबा संघर्ष किती टोकाचा असू शकतो किंवा परिस्थिती किती विरुद्ध असू शकते, त्या परिस्थितीवर मात करून जेव्हा तो पुढे जातो किंवा ते यश मिळवतो ते इतकं सहजासहजी सोपं नसतं. कष्ट, जिद्द, चिकाटी आणि संघर्षावर मात करण्याची ज्याच्यामध्ये खरी ताकद असते तोच हे यश मिळवू शकतो आणि त्यालाच ते यश मिळतं. तर ह्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करते आणि त्यांनाही त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा बहाल करते. जय हिंद, जय maharashtra.
असताना त्यांच्या आयुष्याचं जे जीवनपट आहे, लोक माझे सांगते या माध्यमातून त्यांनी मांडलंय, ती एक भेट म्हणून देणार आहे. एवढ्यासाठीच की आयुष्यामध्ये संघर्ष हा कधीही आपण थांबवला नाही पाहिजे आणि ज्या ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये संकट येतील त्या त्या वेळेला आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला शरद पवारहून लढायचं आहे आणि हे प्रत्येक Marathi माणसाने लक्षात घेतलं पाहिजे, कारण हे आज नाही तर हे Marathi माणसाच्या रक्तामध्ये सर ही गोष्ट आहे. कारण शिवछत्रपतींच्या काळात सुद्धा ज्या वेळेला या देशावरती अडचणी निर्माण झाल्या, हा देश संकटात होता, त्या वेळेला शेतात काम करणारा जो शेतकरी होता, कष्टकरी होता, मजूर होता, त्याच्याच हातामध्ये त्यानं तलवारी घेतल्या आणि या देशाचं रक्षण त्यानं केलेलं आहे. त्यामुळं खरं म्हटलं तर हा संघर्ष या मातीतच आहे. त्यामुळं निश्चितपणे हे मला कायम वाटत असतं की आपण ऐकतो खटाव मान या ठिकाणी आपल्या भागामध्ये सातारा जिल्ह्यात अनेक अधिकारी तयार होतात, त्या पद्धतीत आपल्याही भागामध्ये आपल्याही मुलांच्या मध्ये ती पूर्ण कॅपॅसिटी आहे, ती बौद्धिक क्षमता आहे, पण त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळणं गरजेचं आहे. या ठिकाणी इनोव्हेराच्या माध्यमातून तुम्हा लोकांना व्यासपीठ मिळालं, त्याबद्दल पूर्ण इनोव्हेराची टीम आणि विशेषतः गिरीशजी, ज्यांचं म्हणजे केवळ इथं नाही तर त्या संघर्ष योद्ध्याच्या बरोबर सुद्धा त्या फोटोमध्ये त्यांचा एक क्षण टिपलेला आहे, तर त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या पंचक्रोशीतील सामान्य कुटुंबातील मुलांना मुलींना तुम्ही एक व्यासपीठ देताय, एक संधी देताय आणि एक आयुष्यामध्ये संघर्ष करण्याची संधी देऊन त्यांच्या खऱ्या अर्थानं या संघर्षाला तुम्ही एक गुरुकिल्ली त्या ठिकाणी इनोव्हेराच्या माध्यमातून निर्माण केलेले आहे. खरं म्हटलं तर आपल्या या भागामध्ये अनेक कष्टातून ही मुलं ही त्यांच्या आयुष्य मार्गक्रमण करत असतात. आताच जसे या ठिकाणी यांनी उल्लेख केला, हे अनेक आपले संघर्षाच्या कथा आहेत आणि ह्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेत, पण आपण हा संघर्ष करून आपल्या सभोवताली जास्त करून जसं आता इथं आपले कुटुंबीय आहेत, त्यांची काही स्वप्न असतात, त्यांनी संघर्ष केलेले आहेत. त्यांनी आता बोलताना सांगितलं की आम्ही रोडवरून, पण आज या ठिकाणी येण्याचं एक योग आला, ही सुद्धा हा खरं म्हटलं तर हा एक संघर्षाचा प्रवास आहे. मी सुद्धा आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी एक सोबती आहे आणि मला एवढीच अपेक्षा आहे की ज्या ज्या वेळेला आपण या संघर्षातून पुढे जातो त्यावेळेला आपण सुद्धा पाठीमागं आपल्या लोकांना हात दिला पाहिजे आणि आपण पुढे नेलं पाहिजे. ही भावना आपण प्रत्येक वेळेला आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे, एवढीच अपेक्षा मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्याकडून आहे. आणि निश्चितपणे आपल्या इथल्या मुलांमध्ये ती जिद्द आहे, कारण एक शेर आहे की खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से पूछे कि बता तेरी रजा क्या है. ह्या ह्या पद्धतीत म्हणजे नशीब आपण आपल्या हातानं लिहिण्याची ताकद आपल्या मनगटामध्ये आहे आणि हेच शिवरायांनी दाखवून दिलेलं आहे की एक मावळा काय करू शकतो. आणि त्यामुळं आपल्या इतिहासाची आपण नेहमी आठवण ठेवावी आणि या मराठी मातीनं नेहमीच इतिहास घडवलेला आहे आणि तुम्ही सुद्धा सगळेजण एक इतिहास निश्चितपणे घडवाल. आणि
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.